संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी जे मोर्चे सुरू करण्यात आले त्यावर टाळ्या, शिट्ट्या आणि राजकीय भाषणामुळे मोठ्या प्रमाणात टीका करण्यात आली. मात्र जालन्यातल्या मराठा समन्वयकांनी टाळ्या, शिट्ट्या मिळवण्यासाठी भाषणं करत असलेल्या नेत्यांना जोरदार चपराक लगावली आणि काही अटी टाकल्या. मात्र या अटींमुळे भाजपचे आमदार सुरेश धस नाराज झाल्याची चर्चा आहे आणि त्यामुळेच त्यांनी जालन्यातल्या मोर्चाकडे पाठ फिरवली असंही म्हटलं जात आहे. एवढंच काय, पण मोर्चाला उपस्थित असलेल्या जरांगेंनीही या अटींमुळे भाषण करणं टाळलं. भाषणच काय, पण जरांगे साधं व्यासपीठावर सुद्धा गेले नाहीत. या मोर्चात फक्त पीडित कुटुंबाकडून त्यांच्या भावना व्यक्त करण्यात आल्या. मोठ्या प्रमाणात जमलेल्या लोकांसमोर सुरेश धस न आल्याची चर्चा तर होतीच, शिवाय मोर्चात उपस्थित राहूनही जरांगेंनी व्यासपीठावर का गेले नाहीत याचीही चर्चा झाली. या मोर्चातल्या आयोजकांनी नेमक्या कोणत्या अटी टाकल्या होत्या आणि धस जरांगे यांच्या नाराजीची चर्चा का सुरू झाली त्याची स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल बडे आणि तुम्ही पाहताय Story dot com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा आणि स्टोरी डॉट कॉमच्या फेसबुकलाही फॉलो करा. संतोष यांच्या मारेकऱ्यांना अटक करावी, त्यांना फाशीची शिक्षा द्यावी आणि यातला मास्टरमाइंड जो कोणी असेल त्यालाही शिक्षा द्यावी, यासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यात मूक मोर्चे काढले जात आहेत. मात्र हे मूक मोर्चे राजकीय नेत्यांकडून हायजॅक करण्यात आल्याची उदाहरणं परभणी आणि बीडमध्ये पाहायला मिळाली. धनंजय मुंडेंवर आक्रमक बोलण्याची स्पर्धाच मराठा नेत्यांमध्ये दिसू लागली आणि ही भाषणं जातीवरही आली. याची सुरुवात झाली ती बीडमधून. सुरेश धस बीडच्या मोर्चात म्हणाले की पाटील तुम्हाला सोशल मीडियावर जसं टार्गेट करत होते तसं मलाही करतात. याला उत्तर म्हणून जरांगे म्हणाले की टार्गेट करायचे तेव्हा मी कचाकच घोडे लावायचो.
मला जे ट्रोल करत होते ना त्यांच्या आईला घोडे लावित होतो मी कचाकच.
जरांगेंची ही कमरेखालील भाषा अनेकांना आवडली नाही आणि त्यावर टीका झाली, कारण बाजूला पीडित कुटुंबातील महिला सदस्य बसलेले असतानाही त्यांच्यासमोर टाळ्या आणि शिट्ट्या झाल्या हे मराठा समाजातील अनेक जणांना खटकलं. दुसरा मोर्चा गाजला तो म्हणजे परभणीतला. परभणीतल्या मोर्चात तर मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडे यांना रस्त्यावर न फिरू देण्याची धमकी दिली. याशिवाय देशमुख कुटुंबाला कोणताही धोका झाला तर वंजाऱ्यांना घरात घुसून मारू हे त्यांचं वाक्य गाजलं. पलीकडून धाराशिव आणि अलीकडून परभणी मध्ये असलेल्या बीडमधील वंजाऱ्यांना घरात घुसून मारू असं बेताल वक्तव्य जरांगेंनी केलं आणि त्यावर मराठा समाजातूनही टीका झाली. या पलीकडे जाऊन सुरेश धस यांनी प्रत्येक मोर्चात नवीन आरोप आणि नवीन टीका केली, ज्यात धनंजय मुंडेंना टार्गेट करताना वंजारी जातीलाही टार्गेट केलं गेलं. परिणामी मोर्चाचा जो उद्देश आहे तो बाजूला पडला आणि चर्चा फक्त सुरेश धस आणि जरांगे यांच्या टाळ्या आणि शिट्ट्या मिळवणाऱ्या भाषणांचीच होऊ लागली. पुण्यातल्या मोर्चात सुद्धा सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांच्यावर टीका केली आणि धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावरच खंडणीच्या डील होत असल्याचा आरोप केला. हे मोर्चे फक्त सुरेश धस आणि मनोज जरांगे यांच्या भाषणामुळे चर्चेत येऊ लागले. पैठणमध्ये हाच प्रकार घडला. पण जालन्यातल्या समन्वयकांनी आतापर्यंतच्या अनुभवातून धडा घेतला आणि मोर्चात भाषणं करणाऱ्या नेत्यांसाठी काही अटी घालून दिल्या.
मोर्चात भाषण करायचं असेल तर कोणत्याही जातीवर टीका नको, कोणत्याही नेत्यावर टिप्पणी नको, जातीयवाद वाढेल असं कोणतंही वक्तव्य नको, अशा अटी टाकण्यात आल्या. याशिवाय व्यासपीठावर कुणी कुणी जायचं याबद्दल काही नियम घातले. सुरेश धस यांच्यापर्यंत हा निरोप पोहोचला असण्याची दाट शक्यता आहे आणि त्यामुळे सुरेश धस यांनी जालन्याला जाण्याचं टाळल्याची चर्चा आहे. सुरेश धस हे तर मोर्चाकडे आलेच नाही, मात्र जे मनोज जरांगे जालन्यातल्या मोर्चात उपस्थित होते त्यांनीही व्यासपीठावर जाणं टाळलं. जरांगेंनी पैठणमधल्या सभेतूनही धनंजय मुंडे यांना पुन्हा एकदा नाव घेऊन ओपन चॅलेंज दिलं होतं. संतोष देशमुख यांच्या अमानुष हत्येनंतर जे मोर्चे निघतायत तसेच मोर्चे कोपर्डी घटनेनंतरही निघाले होते. मराठा समाजाने जवळपास 58 मूक मोर्चे काढले. त्या प्रकरणातल्या आरोपींना फाशीची शिक्षाही झाली. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांनाही फाशीची शिक्षा देण्यासाठीही याच प्रकारचे मोर्चे काढले जात आहेत. परभणी, बुलढाणा, बीड, पुणे, पैठण अशा ठिकाणी भव्य मूक मोर्चे काढण्यात आले. कोपर्डी प्रकरणानंतर जे मोर्चे काढण्यात आले त्याचा प्रभाव प्रचंड होता, कारण त्या मोर्चाचे काही नियम होते. राजकीय नेत्यांना त्या मोर्चात एंट्री नव्हती आणि एंट्री जरी दिली तरी जनतेसोबत नेत्यांना चालावं लागायचं, कोणतीही VIP treatment नव्हती. भाषणं करण्यासाठी तर कोणत्याही नेत्यांना परवानगी नव्हती. लाखोंची गर्दी जमली तरी मोर्चे अत्यंत शांततेत पार पडायचे आणि त्या मोर्चाचं कौतुकही व्हायचं. सर्व धर्म आणि जातीचे लोक या मोर्चांना सहकार्य करायचे. मात्र संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर काढल्या जाणाऱ्या मोर्चांची चर्चाही त्या मोर्चाचा जो उद्देश आहे त्यापेक्षा जास्त बेताल वक्तव्य आणि जातीय टीकेमुळे होऊ लागली. जालन्यातला मोर्चा हा उद्देशाला धरून व्हावा यासाठी आयोजकांनी आधीच नियोजन केलं होतं आणि त्यासाठीच्या अटी आधीच बोलणाऱ्यांना सांगण्यात आल्या. एका वृत्तानुसार सुरेश धस हे या अटींमुळे नाराज झाल्याची चर्चा आहे. मनोज जरांगे यांना आधी स्टेजवर येण्यासाठी मनाई करण्यात आली, मात्र चुकीचा मेसेज जाऊ नये यासाठी त्यांना नंतर स्टेजवर बोलावलं गेलं. पण नाराज झालेले मनोज जरांगे काय स्टेजवर गेले नाहीत. हा मोर्चा म्हणजे एक शोकसभा आहे, इथे टाळ्या आणि शिट्ट्या नको आहेत. संतोष देशमुख यांना न्याय हवाय आणि त्यासाठीच मोर्चे काढले जात आहेत अशी भूमिका मराठा समन्वयकांनी मांडली. याशिवाय देशमुख कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी देण्यात यावी अशी मागणी सरकारकडे करण्यात आली. गेल्या एक महिन्यापासून सुरेश धस हे सातत्याने देशमुख हत्येच्या तपासासाठी पाठपुरावा करतायत. सरकारवर दबाव वाढल्यानंतर SITची घोषणा करण्यात आली. वाल्मिक कराड यांचा खंडणीच्या गुन्ह्यात समावेश असल्यामुळे त्यांनाही अटक झाली, तर हत्येतले आरोपीही पकडले गेले. एक आरोपी अजूनही फरार आहे, मात्र मुख्य आरोपीला अटक झाली आहे. सुरेश धस यांच्या टार्गेटवर सातत्याने धनंजय मुंडे आहेत आणि त्यांनी बीडमधील अनेक प्रकरणंही बाहेर काढली आहेत. बीडमधील वंजारी अधिकाऱ्यांच्या बदल्याचे विषय काढण्यात आले, त्यामुळे न्यायासाठी काढण्यात आलेल्या मोर्चात जातीयवादाला वळण लागत गेलं. जालन्यातल्या समन्वयकांनी हाच पायंडा मोडीत काढला आणि आयोजनात काही बदल केले. जालन्यातल्या आयोजकांच्या निर्णयाविषयी तुमचं मतही कमेंटमध्ये जरूर लिहा आणि हे चॅनल यूट्यूबवर सबस्क्राईब करा, Facebook आणि इंस्टाग्रामवरही आम्हाला सबस्क्राईब करा, फॉलो करा.